मित्रांनो, आजचं मैदान जे खऱ्या अर्थानं गाजवलं ते गर्णिकीच्या राजानं आपल्या निनामगावच्या सुंदरनं. अं, तर जीवन दादा आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगाल आजच्या विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
विजयाचं श्रेय म्हटलं तर बैलांनी बैलांचं काम केलं.
बर.
गाडी अतिशय चांगल्या प्रकारे पळाली, तिन्ही फेर गाडी आणि आमची गाडी ही जुळून चांगलीच पळती. पहिली बी एक मैदान आम्ही पळावली होती, गाडी एक नंबर केला होता. आज बी पळाली, एक नंबर केला, गाडी चांगल्या प्रकारे पळाली.
अं, सांगोले मैदानात पण अं, आपल्या सुंदरला नेलेलं, पण अं, काही कारणास्तव म्हणजे अं, त्या सीमेमध्ये राजा पण होता अनायसे आणि सुंदर पण होता, काय सांगाल त्याबद्दल?
काय झालं, दोन्ही गाड्या ह्या कडेनं लागल्या. राजा एक नंबर तासावर लागला, सुंदर नऊ आठ नंबर नऊ नंबर तासावर लागला. दोन्ही गाड्या बाहेरनं लागल्या, पब्लिक भरपूर होतं. पब्लिकमुळं बैलांना ज्यादा पळा येत नव्हतं, कारण तिथं मैदान पहिल्यांदाच होतं. त्या भागात मैदान पहिल्यांदा असल्यामुळे पब्लिकचं प्रमाण भरपूर होतं. त्यामुळे बाहेरच्या बैलाला कमी ज्यादा पळायला लागत होतं. आणि आतली गाडी कोणाची बी असली तरी चांगल्या प्रकारे पळते. बाहेरनं जरा पब्लिकमुळे जरा घोटाळा झाला आणि गाडीनं आमच्या दोन्ही बी गाड्यांनी थोडा मार खाल्ला.
आज टेन्शन लयच असाल फायनलला, कारण अं, आपला सुंदर पण पब्लिकच्या साईडनं ठाम बैल आहे, राजा पण ठाम बैल आहे.
हा, म्हणून तो पायरा आम्ही त्या दिवशीच पायरा काय म्हणलं नाही, दोन्ही बैल बाहेरची घालूनच आपण पळायचं.
काय बर.
बाबू शेठचा बी फोन आला, आपण प परवा घोटाळा झाल्यावर आपण पळवूया का, तर म्हणलं पळवूया, नाही काय अडचण. ही गाडी आम्ही पळावली आणि गाडी आमची गुलाला पात्र.
गुलालात राहील. अं, आता मुंबईला जाणार आहे ना सुंदर आपलं कसं म्हणजे गुरसाळे मैदानाला जे प्रेक्षकांची इच्छा होती सुंदर दिसावं ते बघायला नाही येत.
हो, उद्या जाणार आहे सकाळी. नाही नाही नाही, सुंदर नाही पाहणार. हो,
बैलाचा सत्कार आहे उद्या मुंबईत, त्यामुळं तिकडे
बर बर
उद्या त्या नेऱ्याच्या फाटीवर सुंदरचा सत्कार आहे, त्यामुळे बैल आज पाटे बिटे भरून जाणार.
बोलावले बैल. पुसेगावात दोन नंबर केल्यामुळं.
बर.
मग सव्वीस तारखेला, सव्वीस जानेवारी झाली की बैल संध्याकाळी निघाल.
अं, दादा, पब्लिक फाटीमध्ये येत होते सांगोल्याला, अं, जरा थोडस निराशा वाटली का बाबा एवढं मोठं मैदान आणि सेमीला असं झालं?
वाटली की आता भरपूर आम्ही बी लांबून गेलो होतो, जवळजवळ आदल्या दिवशीच गेलो होतो, दोन दिवस झालं. पण ते काय झालं, पब्लिकमुळं जरा दोन्ही बी गाड्यांना त्रास झाला. ती नवीन पब्लिक असल्यामुळे पब्लिकला काय कळत नव्हतं, ती बैलांच्या अंगावर येत होतं. पब्लिकनं बी सहकार्य केलं पाहिजे, जरा बाहेरनं गाड्या लागल्या की बाबा पद्धतशीर उभं राहिलं पाहिजे बाहेर.
ही गाडी जेव्हा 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 पडली तेव्हा तेव्हा एक नंबर केला या गाडीने, म्हणजे आपलं मायणीचं मैदान झालं तिथं पण एक नंबर केला, आज पण एक नंबर.
होय,
काय म्हणजे काय सवयच आहे का एक नंबर करायची गाडीची?
नाही गाडी चांगलीच पळती या, दोन्ही बी बैल चांगली पळते ती.
बर.
महत्वाचं म्हणजे कडनं कुठनं बी आलं, सुंदर उजवीनं आला तर उजवीनं पळतोय, राजा डावीनं आला तर राजा डावीनं बाहेरनं पळतोय. त्यामुळं आधी मध्ये लागायचा विषय नाही, गाडी कुठे बी लागली तरी ही गाडी चांगली पळते.
जीवन दादा, तुम्ही अं, बैलाचा सांभाळ चांगल्यारीत्या करता, पण तुमचे सहकारी मित्र जे अं, कधी कॅमेरा समोर येत नाही जास्त करून, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे एवढं प्रेम बैलावर, तुमच्या एवढं त्यांचं पण प्रेम आहे, काय सांगाल त्या?
नाही, ते पोरांचं म्हणजे कसं पहिल्यापासून सुंदर लहान आहे तेव्हापासून ती सगळं सुट्टीचं काम बैलाचं म्हणजे आड्याला नेहेपर्यंत आणि घरी नेहेपर्यंत सगळं तीच बघते ती. म्हणजे जास्त वाटा त्या पोरांचाच आहे सुंदरच्या ह्याच्यात. म्हणजे सगळी पोरं पडून हे करून बरं हे काम एका दोघाचं नाही, सगळी धडपाडली तरच बैलगाडी पळवायला म्हणजे कमीत कमी धरायला सोडायला माणसं लागते.
अं, काय सांगाल दादा, नवीन वर्षात धडाकाच लावलाय सुंदर म्हणावं लागेल, कारण मला नाही म्हटलं तर त्याचा तिसरा तिसरा का चौथा गुलाल असेल त्याचा, काय सांगाल त्याबद्दल?
तिसरा हा तिसरा चौथा गुलाल नाही, गुलालात कायमच राहिला, फक्त त्या दिवसा वाज मैदान वाजतच गुलाल नाही, नाहीतर कायम ते गुलालातच आहे. त्यानं म्हणजे म्हणजे नाराजच केलेलं नाही. आणि ही गाडी जेव्हा जेव्हा पळली तेव्हा एकच केलाय गाडीनं, कुठनं पण गाडी लागू दे, ह्याकडं त्याकडं काय प्रॉब्लेमच नाही गाडीचा.
नाराज फायनलची लढत जरा घासून झाली म्हणावं लागेल, कारण शेजारी दादा ठाकूर होता आणि तो सासवडचा बादल होता.
घासून झाली घासून. तो पण नामांकितच बैल आहे ती, ती पण सगळी फायनलला टाचच बैल असते ती, किती पण केलं फायनलला घासाघासच होती कायम.
बर.
म्हणजे पहिल्यापासून किती पण बैल असू द्या पाहणारी टॉपची, फायनललाही घासाघासच होती.
अं, जीवन दादा अभिमान वाटतो का अं, की मायणी मैदानात आपण अं, राजासोबत पळालेला तो बैल त्यानंतर पुसेगावचा हिंद केसरी झाला, काय अभिमान वाटतो?
सगळी नामांकित बैल असते.
आणि
वाटतं की त्या बैलाचं आज महाराष्ट्रात नाव झालंय मोठं, तो बैल बी नामांकित पळतो या. आज पुसेगावात नंबर करायचं म्हणजे योग नाही.
योग नाही, हजार गाड्यात नंबर करायचा
आणि
आणि तिथं आपल्या पण बैलानं दुसरा
दोन केला,
हा दुसरा केला होता, म्हणजे त्या बैलाला आता मान आहेच मोठ्या प्रकारे, म्हणजे त्या बैलाचे आता भरपूर
नंबर केला असं म्हणावं लागेल.
क्रेज झालेली
क्रेज झालेली आहे, बैल बी पळतो या. आणि महत्वाचा हजार त्या पुसेगावच्या मैदानात राहणं म्हणजे सेवागिरीच्या कृपेनं हा
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद. आणि अं, असं म्हणतात की तिथं राहिला की कायम वर्षभर अं, गुलाल राहतोच बैलाला.
गोलाला हा
अं, जीवन दादा जास्त वेळ नाही घेत तुमचा, आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी म्हणजे सावली मैदान सव्वीस तारखेला का देसाईला देसाईला चोवीस तारखेला, त्या मैदानासाठी शुभेच्छा.
देसायला
आणि असंच सुंदर आपला अं, इथून पुढं पण ही जोडी आपल्याला पाहायला भेटेल का कसं काय?
भेटेल भेटेल भेटेल. तो पाहुण्याचाच बैल आहे आपल्या, ते काय आम्ही एका शब्दात आपला पायरा होतो, म्हणजे ती म्हणली पळवायची की गाडी आमची पळती, काय अडचण आमचं जवळ संबंध आहे.
तुमची इच्छा आहे का? बर बर. पाहुणं म्हणजे नेमकं काय आहे? बर बर बर, ठीक आहे. बाबा काय सांगाल, आज आनंद दिसतोय आज चेहऱ्यावर काय?
हो हो आहे की आहे की.
हा आज म्हटलेला तुम्ही आज एक नंबर फिक्स, आपण मागाशी बोलत बसलेलो.
नाही पण म्हणलं होणारच नंबर, म्हणलं नव्हतं का तुम्हाला मग?
हा तीच की आपण बसून मग.
गाडी पळती, सगळ्या हातावर पळती आणि काय जिगीर लावायला लागत नाही, मनाला मन मिळल्यागत गाडी पळती.
आणि तुम्ही ज्यावेळेस अड्ड्यावर असता त्यावेळेस सुंदर अं, एक नंबर फिक्सच करतोय आणि गुलाल असतोच.
नाही ते करणारच की, काय पळाल्याशिवाय करतोय का का वशिल्या करतोय?
बाबा असल्यावर काय सुंदरला काय जास्त स्पीड लागते का काय?
बाबा असल्यावर गाडी गोलाला राहते, बाबा असले की बैल
नाही म्हणजे कसं सांभाळायची ती होती, पण त्यांचा पण जीव
सांभाळ
ती सांभाळते, ती घरी लक्ष असतंय, त्यांचं लक्ष असतं ना बैला,
आहे बायला. आम्ही जरी सगळी बाहेर असलो तरी त्यांचं एकट्याचं लक्ष असतं सगळं बायला,
लक्ष असतं. हा
त्यामुळे ती असलं की शक्यतो गाडी असतीच गोलाला.
त्यांच्यामुळे म्हणजे ह्यो गाडलाय समजा बैल. बाबा असली गाडी कायम गुलालात आहे.
जीवनात सुरुवातीच्या काळात बरेच अडचणी होत्या म्हणजे पायऱ्याला वगैरे. आता इथून म्हणजे ज्या आदत सुंदरला अडचणी आल्याच नाहीत म्हणायचं, अं, कारण आदत वयामध्येच त्याला एवढे मैदान त्याने गाजवली. तरी आतापर्यंत किती गुलाल घेतलेत आतापर्यंत काय सांगाल? म्हणजे असंख्य फायनल घेतले असतील, तुमच्या आवडीची एखादी फायनल सांगा की एखादी.
आवडीची फायनल मध्ये आम्हाला अभिमान वाटला, पुसेगावला आपला बैल फायनलला राहिला. तिथं बैल राहिला म्हणजे म्हणजे तिथं नंबर किती बी करू द्या, महत्वाचा आमचा बैल फायनलला राहिला, ते आम्हाला अभिमान वाटला पुसेगाव मैदान.
ह्यांचं उद्या ह्यांचं सुट्टी मेकर. सुट्टी
चालतंय. अं, तुम्हाला पुढच्या मुंबईच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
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 तुमचं पण धन्यवाद.
मी नाही हो रे.